12-14. 2 गुणांचा फरक.
अरे यार, हट.
13-14. आणि अमरनी हा सामना चुरशीचा केलेला आहे. 14 ऑल. आणि 15-14. शिंदे 15, अमर 14. 15 ऑल.
One minute.
16-15.
चला चला, कमान बॉय.
1 गुणाची आघाडी घेतली आहे अमरनी. अमर 16, शिंदे 15. अवे. 17-15.
कमान.
अमर 17, शिंदे 15. 18-15. 3 गुणांची आघाडी घेतली आहे अमरनी. शिंदे विजयचा दूर. फायनल जिंकलेली आहे. कदम आणि शिंदे रनर अप. शिंदेंना विजयाची हुलकावणी दिलेली आहे. चला, कॉंग्रॅच्युलेशन. अमर आणि जावरेंचे अभिनंदन.
हां, thank you. मला वाटलं तुम्ही बंदच करणार आहे.
नाही, नाही. ये इकडे दीपक भाऊ, इकडे. हॅलो. शिंदे साहेब इकडे. यस, रेडी. या बाकी सगळे.
हे सगळ्यांचं काढा ना, सगळे सगळे सगळे.
हां.
या फौजी उभे राहा.
नाही, फोटो नाही, चालू आहे सर व्हिडिओ. व्हिडिओ चालू आहे.
अरे काय बोलता आता?
हे असं उभा राहा. जा उभे राहा.
निखिल या, निखिल. निखिल या, निखिल या.
ए हेमंत.
नाही, ठीक आहे, काय हरकत नाही.
ए हेमंत.
तुम्ही जा की, तुम्ही या.
झालं झालं.
खूप छान आयोजन केलं गेलेलं आहे. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 136व्या जयंतीनिमित्त विविध खेळांचे आयोजन केले. आज बॅडमिंटनची स्पर्धा पार पडली. उत्कृष्टपणे आयोजन केला गेला होता. तरी पोहेंचा स्वाद घ्यायला थांबलेले आहेत.
खेळायचंय आपल्याला, जिंकायच्या करता खेळत असतं.
हे कोण वाढायला इथे घ्या पटकन.
बनवून देऊ का? बनवून देऊ का कसं?
सर्व खेळाडूंना पहिला मान मिसाळ साहेबांचा.
जे हारले त्यांना मिळणार नाही का?
चना चना द्या ना.
चना चना द्या, चना.
चना द्या, चना आहे ना आपल्याकडे.
चना मग.
हा, चना आणि टोमॅटो एक.
आणि टेस्ट सांगा कशी झाली.
हा, मस्त.
अरे खातच आहे.
आणि एक टोमॅटो.
हो, झालं कसं? त्यांना विचारा ना, त्यांनी खाल्लंय. त्यांना विचार. हो, हे घ्या, शूट करा ते.
हां.
हा सर साहेब, दोन शब्द.
मिसाळ साहेब, नाश्त्याविषयी दोन शब्द.
पहिल्यांदाच खातोय हे.
हे विदर्भाची स्पेशल डिश आहे.
आणि एकदम सुंदर झालेलं आहे. टोमॅटो चांगला आहे. हे पण चांगले.
पोहे पण चांगले आहे.
हरभरे पण चांगले.
टोमॅटो नेहमीच चांगला असतो.
तर्री पोहे नाव आहे त्याचं.
विशेष योगदान प्रवीण आणि अजय पाटील.
अजय पाटील आणि प्रवीण यांचा दोघांचा आहे. सकाळी 6:30 वाजतापासून ते कामाला लागले, कांदे कापण्यापासून सगळं. त्यांचे विशेष आभार केलं पाहिजे आणि टाळ्या अजून जोरदार स्वागत केलं पाहिजे. टाळ्या, अरे टाळ्या करा.
टाळ्या वाजवतील तर ताट खाली पडतील.
हॅलो, टेस्ट घेतली का त्याची?
घ्या घ्या घ्या.
हा, दत्ताची प्रतिक्रिया घेऊया. कसं वाटतं विदर्भाचा पोहा आणि रस्सा खाता?
नेहमीप्रमाणे खूप छान आनंद झाला.
एक नंबर. आपला आवडता आयटम आहे हा. आवडता आयटम आहे आपला पोहे.
कोणता आयटम?
आणि हरभरे पण चांगले आणि सगळं चांगलं आहे.
माझा आवडता टोमॅटो.
आवडता टोमॅटो.
हा प्लेटा एका ठिकाणी टाका.
आणि अशा प्रकारे तर्री पोहे बनलेले आहेत. सनी देओल सर, सर एक मिनिट. तर्री पोहेला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. तर लोकांना प्रश्न पडलाय की एवढे छान तर्री पोहे आले कुठून, काय राज काय याच्या मागचं? तर आपल्याला सनी देओल सर सांगतील. सर.
राजमध्ये तर काही नाही असं, ती आपली विदर्भाची स्पेशालिटी आहे तरी पोहे.
तुमच्या हाताचा काहीतरी कमाल असेल सर त्यात.
हाताच्या कमालामध्ये काही नाही, की पद्धत असते बनवायची, ती थोडी प्रॉपर असली तर चांगल्या पद्धतीनंच तुम्हाला फूड असं भेटणार. पुढे असं असणार की तरी पोहा ही आपली विदर्भाची स्पेशालिटी.